नमस्कार, मी Amit Kale, News Dankaमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. एखाद्याला थोडा तरी स्वाभिमान असता तर मंत्रिमंडळातून राजीनामा दिला असता. ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांनी काल राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री श्री धनंजय मुंडे यांना उद्देशून हे वक्तव्य केलेलं आहे. पवारांनी स्वाभिमानाच्या बाता कराव्यात यापेक्षा विनोद काय असू शकतो असा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. मविआच्या सत्ताकाळामध्ये जेव्हा मुंडे यांच्यावर अत्याचाराचे आरोप झाले तेव्हाही त्यांचा स्वाभिमान जागा झाला नाही. त्याचं कारण काय आहे तर कारण तेव्हा पवार त्यांच्या पाठीशी पहाडासारखे उभे होते. आरोप करणाऱ्या व्यक्तीला चेपण्याचा प्रयत्न ते वारंवार करत होते. पवारांच्या फूटपट्ट्या प्रत्येक घडीला प्रत्येक व्यक्तिगणिक कशा बदलतात हे त्यांनी एकाच दिवसात दोनदा सिद्ध केलेलं आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर मुंडे यांच्या कारनाम्यांची अवघ्या महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली, परंतु हे कारनामे एका दिवसात झालेले नाहीत. मविआच्या कारकिर्दीमध्ये मुंडे यांच्या कारनाम्यांचा लेखाजोखा घेण्याची उसंत बहुधा ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांना मिळाली नसावी. करुणा मुंडे यांच्या बहिणीनं मुंडे यांच्यावर जेव्हा अत्याचाराचे आरोप केले तेव्हा पवारांनी त्या महिलेच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह लावलेले होते. ज्या सरकारचे पवार रिमोट कंट्रोल होते त्या सरकारनं अत्याचाराच्या आरोपांची चौकशी करण्याची तसदीसुद्धा घेतलेली नव्हती. तासनतास चौकशा करण्यात आल्या, पण आरोप करणाऱ्या महिलेची चौकशी झाली. तेव्हा जर पवारांनी मुंडेंना स्वाभिमानाचे धडे दिले असते तर काल त्यांना ती तसदी घेण्याची काही एक गरज उरली नसती. पवारांच्या फूटपट्ट्या प्रत्येकासाठी वेगळ्या वेगळ्या असतात आणि त्या सोयीप्रमाणे बदलतसुद्धा असतात. काल Sharad Pawar यांनी एक पत्रकार परिषद घेतलेली होती. विधान परिषदेच्या सभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी जे वक्तव्य केलेलं होतं ते वक्तव्य करणं योग्य नाही असं पवार म्हणाले. 2 मर्सिडीज दिल्यानंतर उबाठा शिवसेनेमध्ये पद मिळतं या वक्तव्यामुळं खरं तर Uddhav Thackeray दुखावले गेले पाहिजे होते, परंतु त्यांच्यापेक्षा जास्त चिडचिड ही शरद पवारांची झाली. खरं तर जो निकष त्यांनी गोऱ्हेंना लावला तोच डॉक्टर तारा भवाळकर यांना लावायला हवा होता. पवारांच्या फूटपट्ट्या प्रत्येकासाठी या वेगळ्याच आहेत. परिसंवादाच्या निमित्तानं डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केलेलं हे वक्तव्य तद्दन अनावश्यक आणि अपरिपक्व होतं ही पवारांची प्रतिक्रिया आहे. ती देण्यासाठीच कालच्या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. उबाठा शिवसेनेच्या वतीनं खासदार संजय राऊत यांनी नीलम गोऱ्हे यांचा समाचार घेतलेला आहे. अत्यंत शेलक्या शब्दात तो त्यांनी समाचार घेतला. तो बहुधा पवारांना कमी वाटला म्हणून का काय ते जातीनं मैदानात उतरले. एका महिलेला उत्तर देण्यासाठी गुरुशिष्य मैदानात उतरले असं चित्र होतं. याची खरोखरच गरज होती का? पवारांचे कायम आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्टं अशा प्रकारची पद्धत असते. जर गोरे यांना Uddhav Thackeray ंना लक्ष्य करून औचित्यभंग केला आहे तर डॉक्टर तारा भवाळकरांनी दुसरं काय केलं?
कालच्या व्हिडिओमध्ये आम्ही याचा व्यवस्थित समाचार घेतलेला आहे. डॉक्टर भवाळकर ताईंनी काल फक्त मोदींना लक्ष्य करून निवडक संवेदनशीलतेचं प्रदर्शन केलं, तेच पवारांनी केलं. गोरेंचं विधान अनावश्यक आणि अपरिपक्व असेल तर डॉक्टर भवाळकर ताईंनी दुसरं काय केलं? त्यांच्या विधानामध्ये किती परिपक्वपणा होता हा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. फूटपट्टीच लावायची असेल तर भवाळकर ताईंनी पाहुण्यांचा अपमान करून शिष्टाचाराचे 3 तेरा केलेले आहेत. परंतु पवार हे डॉक्टर भवाळकर ताईंबाबत बोलणार नाहीत, कारण त्यांच्या अध्यक्षीय भाषणामध्ये जाणते नेते म्हणून ताईंनी पवारांना व्यवस्थित गुळ लावलेला आहे. तुम्ही आमच्या आरत्या ओवाळा, आम्ही तुमच्या आरत्या ओवाळतो असा एकूण हा कार्यक्रम होता. कधी कधी वाटतं या साहित्य संमेलनाचं आयोजन म्हणजे वर्षातून एकदा पवारांनी स्वतःच्याच आरत्या ओवाळून घेण्याची व्यवस्था केलेली आहे. पवारांनी हे व्यवस्थित जुळवून आणलेलं आहे. पवार कृपेनं कुणीतरी संमेलनाच्या अध्यक्षपदी बसतो, मग तो अध्यक्षीय भाषणात पवारांचा जाणते म्हणून कौतुक करतो. पवार हे एका दगडात दोन पक्षी मारण्यात पटाईत आहेत. बारामतीकरांची करामत इथं संपत नाही. ज्याचा अपमान करायचा तोही भाषणाच्या वेळी मंचावर असेल याची व्यवस्थाही Sharad Pawar हे करत असतात. यंदाच्या साहित्य संमेलनाचं आमंत्रण घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदींकडं हेच Sharad Pawar गेलेले होते. त्यामुळं मोदींचा अपमान होणार नाही हे पाहणं हे पवारांची जबाबदारी होती. तो झाल्यानंतर पवारांनी डॉक्टर भवाळकर यांना योग्य शब्दात त्याच्याबद्दल सुनवायला हवं होतं, परंतु तसं झालं नाही, कारण डॉक्टर भवाळकरांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा अपमान केला आणि पवारांच्या आरत्या ओवाळलेल्या होत्या. परतफेड म्हणून पवारांनी डॉक्टर भवाळकरांचा हा सगळा प्रकार पोटात घातला आणि डॉक्टर नीलम गोऱ्हेंना झाप झाप झापलं. हे सगळं मुंडेंना माहिती आहे, त्यामुळं ते स्वाभिमान असेल तर राजीनामा द्या वगैरे सल्ले ऐकणार नाहीत. हे शब्द ज्या दिवशी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या तोंडून बाहेर पडतील त्या दिवशी खरा तो काय तो फैसला होईल. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.